चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक थेट नदीच्या पात्रात. रायपूर मुलताई मार्गावरील आंबडी पारशिवनी या गावादरम्यान असलेल्या नायकुंड नदीवरील पुलावर चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक कठड्याला धडक देऊन चाळीस ते पन्नास फूट उंचावरून नदीच्या पात्रात कोसळला. यामध्ये चालक सुखरूप बचावलाय. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या नायकुंड नदीवर स्टील वाहून नेणाऱ्या मालवाहू ट्रकची स्टेअरिंग फ्री होऊन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रक थेट नदीत कोसळल्याची घटना दिनांक चौदा सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रायपूर ते मुलताई अशा प्रवासात आंबडीकडून पारशिवनीकडे जात असताना पारशिवनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एम एच चाळीस सी डी सहा पाच पाच नऊ क्रमांकाचा मालवाहू ट्रक स्टील भरून जात असताना अचानक ट्रकची स्टेअरिंग फ्री झाल्याने थेट मालवाहू ट्रक नायकुंड नदीत कोसळला. मात्र वेळेतच ट्रक चालक सुनील बर्डे, राहणार मुलताई बैतूल, यांनी ट्रकमधून फिल्मी स्टाईलने उडी घेतली. यातच चालक सुखरूप बचावल्याची माहिती मिळते. पारशिवनी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठले व क्रेनच्या मदतीने नदीपात्रात पडलेल्या ट्रकला बाहेर काढण्यात आले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सचिन चौरसिया, रामटेक.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.